या बातमीचे प्रायोजक हाँगकाँग चायनीज आणि फॅमिली रेस्टॉरंट. एकदा अवश्य भेट द्या. आमचा पत्ता होटगी रोड, विमानतळ समोर, कुमठे कॉर्नर, सोलापूर. दीड कोटीच्या विषारी बनावट दारू प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपींपैकी एक नागपूर येथील शेख सद्दाम शेख रशीद यांना सोलापूरच्या प्रमुख जिल्हा व सत्र न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये सोलापूर तालुक्यातील मद्रे गावाजवळील शेतात वळसंग पोलिसांनी छापा टाकला होता. त्यावेळी एक कोटी चोपन्न लाख रुपयांच्या बनावट देशी दारू, रसायने, बॉक्स, स्टिकर आणि उत्पादन यंत्रणा जप्त करण्यात आली होती. रॉकेट, भिंगरी, कोंकण प्रीमियम सारख्या ब्रँड्सचे बनावट बाटल्या तयार होत असल्याचे उघडकीस आले होते. टेम्पोमध्ये लपवलेला विशेष कप्पाही सापडला होता, ज्यामुळे मानवी जीवाला धोका निर्माण होणारी विषारी दारू तयार होत असल्याचा संशय पोलिसांना आला. या प्रकरणात आरोपी शेख सद्दाम शेख रशीद यांनी ॲडव्होकेट अभिजित इटकर यांच्या नेतृत्वाखालील वकिलांच्या टीममार्फत advocate Fayyaz Shaikh, advocate Ram Shinde, advocate Santosh Awale, advocate Sumit Lavate यांनी जामीन अर्ज दाखल केला होता. न्यायालयाने आरोपीच्या युक्तिवादाला ग्राह्य धरून जामीन मंजूर केला आहे. या कारवाईमुळे बनावट दारू उत्पादन आणि तस्करीच्या साखळीवर पोलिसांची नजर कायम आहे. पुढील तपास सुरू असून इतर आरोपींवर कारवाई होण्याची शक्यता आहे.